हेक्टरी 50,000 मदतीची गर्जना, तहसील कार्यालयांवर शेतकऱ्यांचा एल्गार. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. खरीप हंगामातील अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी, ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी आज तालुका व शहर काँग्रेस कमिटी, धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे यांच्या वतीने भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. चांदूर रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. मोर्चाच्या दरम्यान विविध घोषणासह ओला दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत, शेतकऱ्यांना हमीभाव द्यावे, महावितरणकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी अवास्तव वीजबिल तातडीने रद्द करावीत, रोजगार हमी योजना व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व पात्रांना त्वरित द्यावा, गावागावांत सुरू असलेले लोडशेडिंग बंद करून अखंडित वीजपुरवठा द्यावा अशा मागण्यांची घोषणा देत सरकारच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या मोर्चाच्या नेतृत्व प्रा. वीरेंद्र जगताप यांनी केले. तहसील कार्यालय पोहोचताच मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या ठिकाणी मंचावर उपस्थित नेत्यांनी शासनाच्या ढिसाळ कारभारावर तीव्र टीका केली. त्यानंतर उपविभागीय कार्यालयात उपस्थित नायब तहसीलदार सुधाकर अनासने व वासनिक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश आरेकर, प्रभाकर वाघ, युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप, धामणगाव तहसील अध्यक्ष पंकज वानखडे, श्रीकांत गावडे, सभापती धामणगाव कविता गावडे, पूर्व जीप सदस्य अनिता मेश्राम, मोहन सिंघवी, राजू पुरोहित, प्रदीप मुंदडा, चंदू डहाने, महिला अध्यक्ष वर्षा देशमुख, पूर्व नप अध्यक्ष शिटटू सूर्यवंशी, तहसील अध्यक्ष अमोल होले, हर्षल वाघ, प्रफुल्ल कोकाटे, सारंग देशमुख, अतुल चांडक, उपसभापती रवींद्र देशमुख, गोविंद देशमुख, अशोक चौधरी, महेश कलावटे तसेच तालुका व शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस, NSUI, Sevadal, अनु जाती सेलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. के.
आणि निव्वळ निव्वळ म्हणजे दिली होती ती उठून शपथ घ्यायचे कार्यक्रम करणारे सरकार त्या देवेंद्र फडणवीस, अजित पवार खोके घेऊन हे गुवाहाटी मार्गे सरकार स्थापन केलं. त्यांनी हे
त्याबद्दल त्याच्यात काय मागण्या होत्या सरकारकडून?
मागण्या तर आमच्या खूप आहेत, पण प्रमुख मागणी निवडणुकीतल्या आश्वासनाची संपूर्ण कर्जमाफीची, सातबारा कोरा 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 करू अशी फडणवीसचं आश्वासन होतं, ते पूर्ण करावं, कारण अतिशय संकटग्रस्त वर्ष आहे, सततचा पाऊस आहे. दुसरी मागणी, सरसकट 2 महिने जो पाऊस आला, ऑगस्ट पूर्ण आणि सप्टेंबर पूर्ण, त्यामुळं जे शेती फक्त सडले, बोंड सडले, शेंगा सडल्या, कोंब फुटले, तूर जळाली, संत्रा मोठ्या प्रमाणावर गळून पडला. संत्र्याचं 30,000 32,000 रुपये टनाचा संत्रा आता 20,000 टनानं मागत नाही. ह्या संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये सरसकट मदत द्या. स्मार्ट मीटर जे चोरून लपून लावणं सुरू आहे ऐच्छिक असताना, याचं मीटर तिप्पट येणार आहे बिल, ते वीज बिलही आमच्या खर्चातून वसूल होणार आहे आणि विजाचं मीटरचे पैसे सुद्धा आमच्या खर्चातून वसूल होणार आहे, ते लावणं बंद करा. रोजगार हमीचे पैसे आहे, संजय गांधीचे पैसे आहे, हे 6-6 8-8 महिन्यापासून मिळत नाही, ते तात्काळ द्या, हे आमच्या मागण्या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी. नागपूरचा पोपट काय म्हणतो?
शेतकऱ्याला भाव नाही म्हणतो.
नागपूरचा पोपट काय म्हणतो?
शेतकऱ्याला भाव नाही म्हणतो.
अरे, नागपूरचा पोपट काय म्हणतो?
शेतकऱ्याला भाव नाही म्हणतो.
नागपूरचा टरबूज काय म्हणते? कर्जमाफी नाही.